जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर मार्केटमधील कांदा बाजारभाव 10 आहागष्ट 2025 रोजीचे रविवारचे कांदा बाजारभाव प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे पाहूयात काय होते आजचे कांदा बाजारभाव ओतूर मार्केट येथील. आज ओतूर मार्केटमध्ये कांदा आवक एकूण 13,077 पिशव्यांची कांदा आवक ओतूरमध्ये झाली होती. बाजारभाव पैकी गोळे कांदे हे 140 ते 175 रुपये प्रति 10 किलो, 140 ते 175 रुपये प्रति 10 किलो असा गोळ्या कांद्यांना बाजारभाव होता. तर कांदे सुपर हे 110 ते 140 रुपयापर्यंत विकले गेले. एकंदरीत 17.5 रुपयापर्यंत उच्चांकी आज बाजारभाव ओतूर मार्केटमध्ये पाहायला मिळाले. तर गोलटागोलटी 50 ते 100 रुपयापर्यंत विक्री झाली. बदले कांदे 20 ते 70 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. एकंदरीतच आज ओतूरमध्ये कांद्याला बाजारभाव हे 17.5पर्यंत होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे बाजारभाव, शेतीविषयी माहिती सर्व काही आपणास एकाच जागी आपली बाजार समिती या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.